म्यानमारचे राजे thiba यांना ब्रिटिशांनी रत्नागिरीत नजरकैदेत ठेवलं होतं. त्यांच्या मुलीला त्यांच्याच एका नोकराकडून दिवस गेले. पुढे या राजकन्येला वेड लागलं आणि तिने रत्नागिरीतच देह ठेवला. पुढे या राजकन्येच्या मुलीच्या वाट्यालाही हेच दुःख आलं. ज्या घरात या राजकन्येची मुलगी राहत होती तिला पोलिसांनी बाहेर काढलं आणि तिचं घर तिच्या डोळ्यादेखतच उद्ध्वस्त केलं. राजघराण्यातल्या या लोकांवर अशी वेळ का आली, जाणून घेऊयात. नमस्कार, मी तुषार ओवाळ. Saamanaच्या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. लोकमान्य टिळक यांचा जन्म रत्नागिरीत झाला. जेव्हा राजद्रोहाखाली त्यांना शिक्षा झाली तेव्हा टिळकांना मंडालेच्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. म्यानमारचे राजा thiba यांना ब्रिटिशांनी जेव्हा हद्दपार केलं तेव्हा thiba यांना रत्नागिरीत नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. पुढे टिळक सुटले. 1920 साली टिळकांचं जेव्हा निधन झालं तेव्हा भारतातच मायभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. पण म्यानमारचे राजे thiba एवढे नशीबवान नव्हते. thiba यांचा मृत्यू रत्नागिरीतच झाला आणि त्यांची समाधी आजही रत्नागिरीतच आहे. लेखिका सुधा शाह यांनी the king in exile या पुस्तकात thiba आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांचा इतिहास मांडला. आता म्यानमार म्हणून ओळखला जाणारा देश पूर्वी बर्मा म्हणून ओळखला जायचा. या बर्मा देशाचे राजे होते thibaw min. thiba राजा यांचा जन्म कोनबाउंग राजघराण्यातला. कोनबाउंग राजघराण्यात रक्त शुद्ध राहावं म्हणून सावत्र बहिणींशी लग्न करण्याची रीत होती. त्यानुसार thiba यांचं लग्न त्यांच्याच तीन सावत्र बहिणींशी झालं होतं. सुपयागई, सुफियालत आणि सुपालाय या तीनही सख्या बहिणी होत्या. सुफियालत या महत्वाकांक्षी होत्या. कोनबाउंग राजघराण्यातील 80 ते 100 लोकांचं हत्याकांड सुफियालत यांनीच घडवलं होतं असं सांगितलं जातं. कारण आपले पती thiba हे कोनबाउंगच्या राजगादीवर बसले पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. thiba यांना कुठलाही प्रतिस्पर्धक राहू नये म्हणून मंडालेच्या अलिशान राजवाड्यात रक्ताची होळी खेळली गेली. राजघराण्यातला राजकुमार आणि इतरांचा खात्मा झाल्यानंतर thiba यांची वाट मोकळी झाली होती. 1878 साली thiba यांचा राज्याभिषेक झाला आणि ते बर्माचे अधिकृत राजा झाले होते. बर्माची राजधानी होती मंडाले. पण राजा thiba आणि राणी सुफियालत यांचा आनंद हा फार काळ टिकणारा नव्हता. भारतात नुकतंच ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य जाऊन थेट राणीचं राज्य आलं होतं. भारतीय उपखंडात ब्रिटिश आपले हातपाय पसरत होते. बर्माचा एक भाग ब्रिटिशांनी आधीच गिळंकृत केला होता. आता thiba यांच्या अखत्यारीतला बर्माचा ब्रिटिश घास घेणार होते. त्यांना संधी मिळाली ती 1885 साली. बर्मी सैन्य आणि ब्रिटिशांमध्ये तिसरं युद्ध झालं आणि त्यात ब्रिटिशांचा विजय झाला. आता संपूर्ण मंडाले ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली आलं होतं. पण बर्मी जनतेने उठाव करू नये म्हणून ब्रिटिशांनी thiba आणि त्यांच्या कुटुंबियांना मंडालेपासून दूर ठेवणार होते. 1857 साली भारतात झालेल्या उठावामुळे ब्रिटिशांचं चांगलंच तोंड भाजलं होतं, म्हणून ब्रिटिश ताकही फुंकून पित होते. ब्रिटिशांनी thiba, त्यांच्या तीन पत्नी आणि दोन राजकन्यांना भारतात पाठवलं. thiba आणि त्यांच्या कुटुंबियांना काही दिवस मद्रास प्रांतात ठेवण्यात आलं होतं. मद्रास प्रांतात असताना राणी सुफियालत यांनी तिसऱ्या कन्येला जन्म दिला. thiba आणि सुफियालत यांनी या कन्येचं नाव ठेवले होते म्यातफाया.
नंतर ब्रिटिशांनी thiba आणि त्यांच्या कुटुंबियांना रत्नागिरीला हलवलं. रत्नागिरीच्या धरण गावातील आउटरम हॉलमध्ये thiba आणि त्यांचं कुटुंब राहत होतं. या काळात राजा thiba यांना ब्रिटिश वर्षाला 35,000 ते 42,000 रुपये पेन्शन देत होते. 1906 साली ही पेन्शन 1 लाख रुपये करण्यात आली. रत्नागिरीत राणी सुफिया लत यांनी चौथी कन्या म्यात फाया गला हिला जन्म दिला. चारही राजकन्या सर्वात जास्त शिकलेली आणि हुशार म्हणून म्यात फाया गलाय लक्षात राहिल्या. म्यात फाया गलाय ही फोर्थ प्रिन्सेस. वडील गेल्यानंतर या फोर्थ प्रिन्सेसने राजघराण्याचा सर्व कारभार हाती घेतला. इतकंच नाही तर ब्रिटिश आणि इतरांशी बोलण्यासाठी ही फोर्थ प्रिन्सेस प्रवक्ता म्हणून काम करत होती. रत्नागिरीत राजा thiba आणि त्यांच्या कुटुंबियांचं बरं सुरू होतं, पण काही दिवसातच thiba कुटुंबियांना एक मोठा धक्का बसला. सर्वात मोठी राजकन्या म्यात फायागी म्हणजे फर्स्ट प्रिन्सेस ही एका नोकराच्या प्रेमात पडली. फर्स्ट प्रिन्सेस ज्याच्या प्रेमात पडली तो दुसरा तिसरा कोणी नसून त्यांच्या घरातला नोकर गोपाळ सावंत होता. गोपाळ सावंत हा रत्नागिरीचाच रहिवासी. गोपाळ thiba यांचा नोकर होता. बाजारातून वस्तू आणून देणे, thiba यांची गाडी चालवणं आणि बाकीच्या वेळेत तो राजवाड्याची रखवाली करणं ही त्याची कामं होती. राजा thiba यांनी काही कुत्रे पाळले होते. या कुत्र्यांना खायला आणायला फर्स्ट प्रिन्सेस गोपाळला पैसे द्यायचे. तेव्हा त्यांची ओळख झाली आणि या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. रात्री सर्वजण झोपल्यानंतर फर्स्ट प्रिन्सेस सगळ्यांच्या नजरा चुकून गोपाळला भेटायला जायची. गोपाळला एक छोटी खोली देण्यात आली होती. या खोलीतच या दोघांमध्ये शारीरिक संबंध निर्माण झाले आणि यातूनच फर्स्ट प्रिन्सेस गरोदर राहिली. पण अनेक दिवस राजा thiba आणि राणी सुफियालत यांना फर्स्ट प्रिन्सेस गरोदर असल्याचं कळालंच नाही. त्याचं कारण बर्मी पद्धतीत महिलांचा पोशाख हा सैल असायचा आणि त्यामुळे फर्स्ट प्रिन्सेस ही गरोदर असल्याचं कळालंच नाही. पण फर्स्ट प्रिन्सेसचे हे बिंग फुटलं. गोपाळबाबत चौकशी केल्यावर धक्कादायक माहिती समोर आली. गोपाळचं आधीच लग्न झालं होतं. फर्स्ट प्रिन्सेसच्या या कारनाम्यापूर्वी राजा thiba यांनी ब्रिटिशांकडे एक विनंती केली होती. साल होतं 1906. आपल्यासाठी एक प्रशस्त राजवाडा असावा अशी विनंती राजा thiba यांनी ब्रिटिशांकडे केली. सुरुवातीला ब्रिटिशांनी ही मागणी फेटाळून लावली, पण राजा thiba यांनी पाठपुरावा केल्यानंतर ब्रिटिशांनी ही मागणी मान्य करत त्यासाठी निधीही पुरवला. तेव्हा रत्नागिरीत 1.25 लाख रुपये खर्च करून राजा thiba यांच्या प्रतिष्ठेला साजेसा असा राजवाडा बांधण्यात आला. रत्नागिरीतच त्यांना 20 एकर जागेवर असा प्रशस्त राजवाडा त्यांना राहण्यासाठी होता. एकीकडे फर्स्ट प्रिन्सेस गरोदर होती म्हणून राजा thiba आणि राणी सुफियालत दुःखात होते. यामुळे राणी सुफियालत यांनी अंथरूण धरलं होतं, तर राजा thiba यांनी आपले संपूर्ण लक्ष नवीन राजवाड्याच्या बांधकामात लावलं. 26 नोव्हेंबर 1906ला फर्स्ट प्रिन्सेसला मुलगी झाली. आधीच आपल्या मायदेशात दूर असले thiba कुटुंब दुःखात होते. त्यात फर्स्ट प्रिन्सेसचे लग्नापूर्वी झालेल्या बाळामुळे त्यांच्या दुःखात भर पडली होती. असं असलं तरी या बाळामुळे thiba कुटुंबात थोडीशी आनंदाची लहर होती. राणी सुफियालत या मुलीसोबत वेळ घालवत. फर्स्ट प्रिन्सेसने या मुलीचं नाव टुटू असं ठेवलं. राजा thiba यांच्यासाठी बांधलेला राजवाडा अखेर 1911 साली पूर्ण झाला. तेव्हा संपूर्ण कुटुंब या राजवाड्यात स्थायिक झालं. हा राजवाडा आजही रत्नागिरीत आहे. या राजवाड्याला thiba palace म्हणून ओळखलं जातं.
पुढे 5 वर्षानंतर 1916 साली राजा thiba यांचं निधन झालं. thiba यांच्यावर बर्मात अंत्यसंस्कार व्हावेत अशी त्यांच्या कुटुंबियांची इच्छा होती, पण ब्रिटिशांनी तसं होऊ दिलं नाही. राजा thiba यांच्यावर रत्नागिरीतच अंत्यसंस्कार झाले. रत्नागिरीच्या एका ख्रिश्चन दफनभूमीत आजही त्यांची समाधी आहे. thiba यांचं निधन झाल्यानंतर 4 राजकन्या आणि राणी सुफिया लत बर्माला परत गेले. पण फर्स्ट प्रिन्सेसला गोपाळशिवाय चैन पडत नव्हतं. तिने परत रत्नागिरीला जाण्याचा हट्ट धरला. यासाठी तिने राजवंशाचा दर्जाही सोडला. ब्रिटिशांनी तिची मागणी मान्य करत फर्स्ट प्रिन्सेसला 1920 साली रत्नागिरीत सोडलं. तेव्हा तिच्या स्वागतासाठी फक्त गोपाळ होता. गोपाळने फर्स्ट प्रिन्सेससोबत लग्नाला नकार दिला होता, पण तिला वेगळ्या घरात ठेवेन असा शब्द दिला होता. पण हे वेगळं घर म्हणजे छोटी झोपडी होती. ब्रिटिशांनी जी वास्तू आपल्या वडिलांना बांधून दिली होती त्यात आपल्याला राहण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी फर्स्ट प्रिन्सेसने ब्रिटिश सरकारकडे केली. पण ब्रिटिशांनी ही मागणी फेटाळून लावली आणि ही सरकारी मालमत्ता असल्याचं सांगितलं. या झोपडीतच फर्स्ट प्रिन्सेसने आपलं नवं आयुष्य सुरू तर केलं, पण हे आयुष्य दुःख, संकट आणि नैराश्यांनी भरलेलं होतं. त्याचं कारण दुसरं तिसरं कोणी नसून गोपाळच होता. फर्स्ट प्रिन्सेसला ब्रिटिशांकडून महिन्याकाठी 200 रुपये मिळत होते आणि त्या काळी 200 रुपयात एका कुटुंबाचं घर चालणं फार कठीण नव्हतं. पण गोपाळ त्यातले फक्त 40 रुपये फर्स्ट प्रिन्सेसला द्यायचा आणि बाकीची रक्कम स्वतःकडे ठेवायचा. 40 रुपयांपैकी काही पैसे हे घर भाड्यात जायचे आणि बाकीचे पैसे घरातच खर्च व्हायचे. बहुतेक गोपाळचा फर्स्ट प्रिन्सेसवर पैशांमुळे जीव होता. त्याचं कारण याच पैशातून गोपाळने रत्नागिरीत जवळपास 200 एकर जमीन विकत घेतली होती. गोपाळचा फर्स्ट प्रिन्सेसवरच नव्हे तर आपल्या मुलीवरही काही खास लळा नव्हता. संध्याकाळी गोपाळ फर्स्ट प्रिन्सेसला भेटायला यायचा आणि अंधार पडायच्या आत घरी निघून जायचा. गोपाळने आपली मुलगी टुटूकडे अक्षम्य दुर्लक्ष तर केलं होतं, पण फर्स्ट प्रिन्सेसनेही आपल्या मुलीकडे काही खास लक्ष दिलं नाही. तिला शाळेत शिकवून मोठी करण्याऐवजी तिला घरकाम आणि कागदाची फुलं बनवायला शिकवली. टुटू मोठी झाली आणि तिने ओळखीतल्या शंकर पवार याच्याशीच लग्न केलं. शंकर पवार आणखीन दुसरा तिसरा कोणी नसून तोही राजा thiba यांच्याकडेच कामाला होता. या लग्नाला टुटूचे वडील गोपाळ सावंत यांचा विरोध होता, कारण शंकर पवार हे त्यांच्या जातीचे नव्हते. गोपाळ सावंतने आपल्या मुलीच्या लग्नात तर काही दिले नाहीच, तिच्या लग्नाला साधी हजेरीही लावली नाही. फर्स्ट प्रिन्सेसच्या काही घराच्या अंतरावरच टुटू आणि शंकर पवारने आपला संसार सुरू केला. पण टुटूच्या नशिबात सुख नव्हतंच, कारण शंकर पवार हा काही खास काम करणारा नव्हता आणि तो अट्टल बेवडा होता. त्यामुळे टुटू कसाबसा एकटा संसार हाकत होती. दुसरीकडे फर्स्ट प्रिन्सेस म्हातारी होत होती आणि तिचं शरीर थकत होतं आणि स्मृतीही जात होती. नंतर नंतर फर्स्ट प्रिन्सेसला वेड लागलं होतं. ती रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांना दगड मारत होती. अशा अवस्थेत 3 जून 1947 रोजी फर्स्ट प्रिन्सेसचं निधन झालं, तेव्हा ती 67 वर्षांची होती. मृत्यूनंतरही दुःखाने या फर्स्ट प्रिन्सेसची पाठ सोडली नाही.
फर्स्ट प्रिन्सेस ही बौद्ध धर्माची होती. तिच्यावर काही भिक्खूंनी अंत्यसंस्कार केले. तिची रक्षा ठेवण्यासाठी राजा thiba यांच्या थडग्याच्या बाजूलाच तिचे थडगेही बनवण्यात आले, पण तिची रक्षा असलेली लाकडी पेटीच हरवली. तो काळ भारत आणि बर्माच्या स्वातंत्र्याचा होता, त्यामुळे ब्रिटिश सरकारला ही बाब किरकोळ वाटली असावी. आई गेल्यानंतर ही टुटूने आपला संसार रेटायला सुरुवात केली. शंकरपासून टुटूला एकूण 9 मुलं झाली, त्यापैकी 7 जगली. असे असताना टुटू अनाथ मुलांनाही सांभाळत होती. अनेक जोडपी नको असलेली मुलं मंदिरात किंवा अन्य ठिकाणी टाकून जायची, तेव्हा टुटू या मुलांना दत्तक घ्यायची आणि सांभाळायची. अशा प्रकारे टुटूने 18 मुलांना सांभाळलं होतं. त्यापैकी 4 मुलं तिच्याकडेच राहिली. घर चालवायला टुटू कोंबड्या, बदक आणि शेळ्या पाळायची. घराजवळच्या शेतात भात पिकवायची. इतकंच नाही तर आपल्या आईकडून शिकलेल्या कागदांपासून फुलं बनवण्याची कलाही तिने जोपासली होती. आपल्या मुलांसोबत मिळून ती कागदाची फुलं बनवायची आणि रत्नागिरीच्या बाजारात विकायची. टुटूचा नवरा शंकर हा नोकरी करायचा, पण त्याचा सगळा पगार हा दारूतच जायचा. राजघराण्यातल्या या टुटूवरचं संकट कमी होत नव्हतं. तिच्याकडे पैसे नसल्यावर टुटू अक्षरशः रत्नागिरीत भीक मागायची. ज्या घरात टुटू आणि शंकर राहत होते त्या जागेवर एका जमीन मालकाने दावा केला. कुळ कायद्यानुसार ही जागा आपली आहे असं या व्यक्तीने सांगितलं. पुढे ही केस कोर्टात गेली आणि निकाल टुटूच्या विरोधात गेला. टुटूच्या डोळ्यासमोर जमीन मालकाने टुटूचे घर तोडले आणि जमिनीचा ताबा घेतला. या पडलेल्या घराजवळ टुटूने 3 रात्री काढल्या. नंतर टुटू आपला मुलगा चंदू याच्या गॅरेज असलेल्या घरात गेली. आपलं घर गेल्यानंतर रत्नागिरीच्या थिबा पॅलेसमध्ये एक दिवस तरी राहण्याची परवानगी द्यावी अशी मागणी टुटूने सरकारकडे केली होती, पण सरकारने ही मागणी फेटाळली. अखेर 94 वर्षी टुटूचं निधन झालं. राजघराण्यात जन्माला आलेल्या टुटूचा असा शेवट झाला होता. याच विषयावर लेखक अमिताभ घोष यांनी ग्लास पॅलेस नावाची कादंबरी सुद्धा लिहिली आहे. हीच कादंबरी वाचल्यानंतर सुधा शाह यांना thiba यांच्यावर पुस्तक लिहिण्याची कल्पना सुचली. बाकी जेव्हा रत्नागिरीला जाल तेव्हा या थिबा पॅलेसला जरूर भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.